Hi everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे दादर वेस्टमध्ये जनता मार्केटमध्ये. तुम्हाला मॅक्सीचा होलसेल मॅक्सी भेटते तिथे जनता मार्केटमध्ये. तर पटेल अँड सन्स म्हणून आहे, तर त्यांचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि व्हिडिओमध्ये मॅक्सीचे काय काय रेट आहेत आणि कुठले कुठले व्हरायटी ते सगळे तुम्हाला दाखवतो. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला स्टार्ट करूया आजच्या नवीन व्हिडिओला.
पटेल अँड सन्समध्ये PS लेबलचा जे माल आहे तो माल वॉशेबल फुल गॅरंटी देऊन विका आणि पीस कस्टमरचा खराब झाला असला तर एक्सचेंज करून तुम्ही प्रत्येक ब्रँचहून घेऊ शकता.
हां,
एवढं गॅरंटेड व्हेरायटी आणि वस्तू आम्ही प्युअर कॉटनमध्ये देतो आणि फुल गॅरंटेड माल विकतो आम्ही इथून.
तुमचा माल बाहेर गावाला पण जातो का?
आमचा बाहेर गावाला बी सर्व माल जातो, लोकलमध्ये जातो, छोट्या मोठ्या शॉपमध्ये जातो. 125पासून ते 650पासून आयटम आहे आमच्याकडे. सगळं फुल व्हरायटीमध्ये night gown, नाईट सूट हे सर्व आयटम आमच्याकडे भेटेल.
तर आम्हाला दाखवता का कुठले कुठले आयटम आहेत तुमचे सगळे?
फुल गॅरंटेड.
कुठले कुठले प्रकार असतात गाऊनचे तुमच्या इथे?
वन पीस गाऊन भेटेल, फिडिंग भेटेल, मदर गाऊन भेटेल, ए लाईन भेटेल, घेऱ्यावाले गाऊन भेटेल.
हां, मदर गाऊन.
सर्व व्हरायटी कमीत कमीत 20 ते 25 व्हरायटी वेगळी वेगळी भेटेल आणि प्रत्येक गाऊनची प्राईस वेगळी वेगळी असेल आणि क्वांटिटी 5-6 हजाराच्या वरचीच खरेदी असली तरी आम्ही कॉन्टॅक्ट करू शकतो.
ओके, चालेल
एक दोन रिटेल पीस आमच्या PHच्या लेबलवरही बाहेर कुठून पण तुम्ही घेऊ शकता.
भैया समीर का इसमें का बड़े में?
रिटेलला आमच्या शॉपमध्ये माल जातो, पत्र्यावरती माल जातो, छोटे मोठे बाकडे लावतात त्यांच्याकडे माल आहे.
चालेल. तर काका, आपल्याला कुठले कुठले व्हरायटी आहेत ना ते दाखवून द्या आपल्या, म्हणजे जे पण होलसेलचा रेट, होलसेलचं काम करणार ना, म्हणजे ज्यांना पण धंदा वगैरे लावायचा त्यांच्यासाठी, तर आपल्याला पीस दाखवा आणि कुठले कुठले व्हरायटीचे ते दाखवा. हे बघा, दादा है. दादा, नाम क्या है आपका?
समीर.
समीर नाम है. समीर भाई, कौन सा कौन सा आइटम है दिखाओ. इसको क्या बोलते हैं?
सरीना.
सरीना आइटम है. इसका क्या रेट है?
इसका 110.
110 रुपये. बघा, 110 रुपयेपासून 5 पीस घ्यायला लागतील हं मित्रांनो. एक एक पीसवर नाही भेटणार, 5 पीसचा सेट घ्यायला लागेल. हे बघा, याला काय बोलतात?
Free size nighty, Free size nighty, free size nighty.
V5. Free Free size है नाइटी. इसका क्या रेट है?
इसका है 120.
120 रुपये स्टार्टिंग रेट है मित्रांनो. बघा, तो ये मतलब लास्ट डबल एक्सेल तक, ट्रिपल एक्सेल तक सेम ही रेट रहेगा?
सेम नहीं, अलग अलग आएगा इसमें रेट.
वो फुल साइज में कितना रेट है?
इसमें 120 है और इसमें डबल एक्सेल लेंगे तो 130 का आएगा.
अच्छी आयटम है, व्हेरायटी अच्छी है.
म्हणजे 10 रुपये 20 रुपयाचा वाढतो फक्त फुल साईज घेतली तर. याचे पण पाचचा सेट घ्यायला लागेल हा मित्रांनो. इसको क्या बोलते भाई?
तो cotton nighty.
Cotton nighty है, प्युअर कॉटन मटेरियल है मित्रांनो. इसका क्या रेट है?
इसका 160.
160 रुपये स्टार्टिंग प्राइस है. तो ये 180 तक आता रहेगा ना डबल एक्सेल का, ट्रिपल फोर एक्सेल वाला. 160पासनं तर 180पर्यंत आहे. पाच पीसचा सेट आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, एक नवीन आयटम आहे, ते ओढणीवाला आहे. इसको क्या बोलते हैं?
दुपट्टा नाइटी.
दुपट्टा नाईटी आहे बघा मित्रांनो. हे बघा, दुपट्टा नाईटी आहे ही. इसका क्या रेट है?
इसका 225.
225 रुपयाचा पाच सेट घ्यायला लागतील हं मित्रांनो. पाच कलर भेटेल तुम्हाला वेगळे वेगळे. हे बघा, ही नाईटी दाखवली दादानी. क्या बोलते हैं इसको दादा?
अल्फाईन.
क्या बोलते हैं इसको?
अल्फाइन नाइटी.
अल्फाइन नाईन्टी आहे. हे बघा, काय रेट आहे याचा?
इसका है 380.
380 रुपये आहे. पाच पीसचा सेट येईल मित्रांनो. हे कोणचा आहे भाई?
ये मदर गाउन है, feeding gown.
Mother gown, feeding gown आहे. चैनवाला आयटम आहे मित्रांनो. हे बघा, चैन असते इथे, चैनवाला आयटम आहे. हे प्रेग्नेंट लेडीसाठी जास्त असतं, म्हणजे ज्यांची डिलिव्हरी वगैरे झालेली आहे, बाळाला दूध पाजण्यासाठी. इसका क्या रेट आहे दादा?
180.
180पासनं, 180पासनं किती?
220 पर्यंत आहे.
220पर्यंत येणार नाही. पाचचा सेट येणार, पाच पीसचा, पाच कलरमध्ये येणार आहे. हे कोणचा आहे?
ये front back elastic.
इलॅस्टिकवाला आहे, Front back elastic आहे मित्रांनो. इसका क्या रेट है?
190.
190 रुपयाला पाच पीसचा सेट येणार, पाच कलर येतील. हे बघा.
पॅटर्न वेगवेगळे आहे.
हे काय आहे भाई?
ये नाईट सूट.
नाईट सूट आहे, पॅन्ट आणि शर्ट आहे, म्हणजे टॉपसारखा आहे नाईटला यंग लेडीजसाठी. तो इसका क्या रेट है?
180.
180मध्ये भरपूर पॅटर्न भेटणार याच्यामध्ये. 180 रुपये रेट आहे. पाच size पाहिजे तेवढे येणार.
साईज येणार याच्यात XL, double XL, triple XL.
कितने साईज आएगा?
तीन साईज आएगा, XL, double XL, triple XL.
और कितने का सेट आएगा?
तीन तीन का सेट आएगा.
तीन तीन का सेट आएगा. 180 रुपया. हे बघा, वन पीस है एकदम. क्या बोलते हैं दादा इसको?
One piece gown.
One piece gown है. इसका क्या रेट है?
इसका 150.
150 का कितना कलर आता है इसमें?
फाइव कलर्स आएंगे.
पाच कलर आएगा. पाच का पाचचा सेट येणार, पाच कलर येतील मित्रांनो.
क्या है?
हे बघा, हे लायक्रा में आहे ना हे?
हाँ, लाइक्रा लॉन्ग स्लीव वन पीस.
लायक्रामध्ये आहे, फुल स्लीव्ह वाले आहेत, वन पीस गाऊन आहे. इसका क्या रेट है?
इसका 180. 180.
180 रुपयाचे पाच पीस, पाच कलर येतील मित्रांनो. कलर भरपूर भेटणार याच्यामध्ये, पण पाच पाचचा सेट घ्यायला लागतो.
स्मोकिंग पैटर्न है ये, इसका 320 रेट,
स्मोकिंग पॅटर्न आहे मित्रांनो. क्या रेट है MRP इसका?
260.
230, 260 रुपये MRP आहे. सहा पीसचा सेट आहे, पाच पीसचा सेट येणार, पाच कलर येणार. एकचे 260 रुपये ना?
पर पीस.
पर पीस 260 रुपये आहे. नाही तर सेटचा तुम्ही 260 समजणार, तेवढा नाही आहे.
धन्यवाद है भाई, इतना इन्फॉर्मेशन दिया आपने, तो बहुत बहुत धन्यवाद.
Thank you. बाहेर रोडवाले पतारेवाले पण माल घेऊन जातात आणि सगळ्याचा व्यवसाय, आमच्या व्यवसायावरती सगळे कितीतरी घर अवलंबून आहेत, कितीतरी संसार माझ्या धंद्यामधून चालतात.
तर इकडे आता
मी पण एक हॉकर्सवाला होतो.
अच्छा.
हॉकर्सपासून जनता मार्केटमध्ये आलो आणि एक 35 वर्षाचा जुना जुना व्यवसाय असल्यामुळं माझ्याकडे ऑलरेडी गिऱ्हाईक सर्व सेट आहे. सकाळी दुकान खोलण्याचा टाईम सकाळचा 9 ते 7चा टाईम आहे आणि संध्याकाळी 7 वाजता शॉप बंद होऊन जातं.
आणि संध्याकाळी? आणि इकडे यायचा ॲड्रेस कसा आहे?
इकडे यायचा दादर स्टेशनला, दादर स्टेशन उतरल्यानंतर हॉकर्स प्लाझा, जनता मार्केट विचारा आणि ग्राउंड फ्लोअरला दुकान नंबर 6, शॉप नंबर 6.
शॉप नंबर? Shop number 6 आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
शॉप नंबर 6मध्ये या. मोबाईल नंबर आमचा 92207888857.
या मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला प्रत्येक व्हरायटीचे आहेत ना मॅक्स पूर्ण मॅक्सेमध्ये डील करतात हे. तर पूर्ण मॅक्सेच्याच पूर्ण यांचा स्वतःहून म्हणजे मॅन्युफॅक्चर आहे. PNS.
PS.
PS म्हणजे पटेल अँड सन्स नाईटी आहे पूर्ण टोटल आहे बघा. पूर्ण म्हणजे लेडीजचे पूर्ण जे मॅक्सी असतात ना, नाईटी वगैरे, ते सगळे इकडे तुम्हाला भेटणार आहे काकाकडे.
Night gown.
तर या आणि खूप माल तुम्ही होलसेलमध्ये घेऊन जावा. हे रिटेलचं शॉप नाही आहे मित्रांनो, होलसेलचं आहे. तुम्हाला एक एका डिझाईनचे पाच पाच सेट घ्यायला लागतील तरच तुम्ही येऊ शकता. एकासाठी येऊ नका आणि त्यांना त्रास देऊ नका फोन करून करून की बाबा आम्हाला एक पीस पाहिजे तर पाठवा.
बिलला पुरा.
तसं नाही होणार. तुम्हाला कमीत कमी एक एकचा पाच पाचचा सेट घ्यायला लागतो आणि कमीत कमी 5000च्या वरती माल घ्यायला लागेल, हो ना?
अभी
चला तर मित्रांनो, हे बघा, पूर्ण तुम्हाला इकडनं मॅक्सीचं पूर्ण तुम्हाला स्टोअर दाखवलं आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर येऊन नक्की व्हिजिट मारा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.